सोनामाता आदर्श विद्यालयात विद्यार्थी शिक्षक दिन मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला.
सोनामाता आदर्श विद्यालय इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा विद्यार्थी शिक्षक दिन कार्यक्रम साजरा करण्यात आला. आज दिवसभर इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी सौ अत्रे अस्मिता व श्री कंपांड सॅमसन या वर्ग शिक्षकांच्या मदतीनं दिवसभराचं कामकाज पूर्ण केलं. आजच्या विद्यार्थी शिक्षक दिनाच्या मुख्याध्यापिका कुमारी सायमा पटेल, उपमुख्याध्यापिका कुमारी पुष्पांजली बेलपवार व कुमारी कावेरी भंडारे तसंच पर्यवेक्षिका कुमारी आरती गुडशेल्लू व कुमारी त्रिशा हुल्लेरी या विद्यार्थी शिक्षकांनी इतर विद्यार्थी शिक्षकांच्या मदतीनं आज दिवसभराचं अध्ययन अध्यापन कामकाज पूर्ण करून घेतलं. आजच्या या कार्यक्रमाला मुख्याध्यापक अघोर नरहरी, पर्यवेक्षक पटेल जिलानी यांचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे अध्यक्ष अभिजित अत्रे, सचिवा श्रीमती कीर्तिलक्ष्मी अत्रे यांनी सर्व विद्यार्थी शिक्षकांचं अभिनंदन केलं आहे. सर्वात शेवटी समारोप प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांचं मनोगत झालं. यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. आजच्या शिक्षक दिनी शिपाई व कार्यालयीन कामकाज पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना व मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापिका, पर्यवेक्षक भूमिका वठवणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रशालेचे मुख्याध्यापक अघोर नरहरी, पर्यवेक्षक पटेल जिलानी व शिक्षक प्रतिनिधी सौ विंचूरकर राजश्री तसंच वर्ग शिक्षक श्री कंपांड व सौ अत्रे अस्मिता यांच्या हस्ते गुलाब पुष्प आणि भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी समीक्षा गड्डम यांनी केलं.